नवरात्रीचे नऊ रंग दोन हजार चोवीस आणि महत्त्व. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, पहिला दिवस. पिवळा रंग- आनंद आणि भक्तीचे प्रतीक. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस, दुसरा दिवस. हिरवा रंग- वाढ आणि सौहार्दाचे प्रतीक. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस, तिसरा दिवस. राखाडी करडा रंग- स्थिरता आणि शक्तीचे प्रतीक. सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, चौथा दिवस. नारंगी केशरी रंग- ऊर्जा आणि आनंदाचे प्रतीक. सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, पाचवा दिवस. पांढरा रंग- शांती आणि शुद्धतेचे प्रतीक. आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, सहावा दिवस. लाल रंग- शक्ती आणि उत्साहाचे प्रतीक. नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, सातवा दिवस. निळा रंग- संरक्षण आणि शांतीचे प्रतीक. दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, आठवा दिवस. गुलाबी रंग- प्रेम आणि करुणेचे प्रतीक. अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, नववा दिवस. जांभळा रंग- महत्वाकांक्षा आणि ज्ञानाचे प्रतीक.